अंथरूण पाहून पाय पसरावेत असं आपली मागची पिढी आपल्याला नेहमीच शिकवत आली आणि हीच गोष्ट जेव्हा आपण आपल्या पुढच्या पिढीला शिकवायला जातो तेव्हा ते आपल्याला ठणकावून सांगतात की आम्ही अंथरूण वाढवू पण हातपाय पसरणारच. आता कोण बरोबर कोण चूक या वादात न पडता एकच गोष्ट समजून घ्यायची की मागची पिढी ही सगळं काही शून्यातून निर्माण करून वर आली होती, त्यामुळे त्यांना चैनी करणं कधी परवडतच नव्हतं. बेसिक आयुष्याच्या गरजा भागवता भागवता त्यांनी आपलं आयुष्य घालवलं. तिथे नवीन पिढीला मात्र सगळा बेस रेडी मिळाला आहे, त्यामुळे त्यांना मन मारून काटकसर करण्याची तशी गरजही लागली नाही आणि सवयही लागली नाही. या दोघांच्या भूमिका आपापल्या जागेवर तशा म्हटल्या तर योग्यच आहेत, पण कौतुक मात्र नव्या पिढीचं यासाठी वाटतं की त्यांना स्वतःवर प्रचंड विश्वास आहे. म्हणजे आपण आपल्या मनगटाच्या जोरावर आपली लाईफस्टाईल वाढवून ती मेंटेन करू शकतो याची त्यांना खात्री आहे. सतत मन मारत जगण्याची त्यांची तयारी नाही. कॉम्प्रोमाइज करून कुणासमोर नमतं घेण्याची त्यांची वृत्ती नाही. उलट स्वतःवर त्यांचा प्रचंड विश्वास आहे आणि आपण काहीतरी करून आपल्या आयुष्यात बदल नक्की घडवू शकतो याची सुद्धा त्यांना खात्री आहे. त्यामुळे कधीकधी असं वाटतं या पिढीकडून सुद्धा आपल्याला शिकण्यासारखं खूप काही आहे. फक्त सतत त्यांच्यावर टीका करणं मात्र सोडलं पाहिजे.